जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पोर्ले तर्फ ठाणे तालुका पन्हाळा येथील उदय समूहाचे नेते व कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती श्री परशराम खुडे यांचा बहात्तरावा वाढदिवसानिमित्त आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्यात. तसेच श्री परशराम खुडे यांचा वाढदिवसानिमित्त भव्य महिला मेळावा समाज प्रबोधनकार प्राध्यापक डॉक्टर प्रीती शिंदे पाटील यांनी व्याख्यानात महिलाविषयी स्पर्श करणारे मार्गदर्शन केलं. आयोजित करण्यात आलेल्या महिलांच्या भव्य मेळाव्यात सौ शुभलक्ष्मी विनय कोरे यांच्या हस्ते महिलांना भेटवस्तूंचं वाटप करण्यात आलं. यावेळी गोकुळ दूध संघाचे संचालक अमरसिंह पाटील भाऊ, कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रकाश पाटील यांना, पन्हाळा पंचायत समितीचे माजी सभापती पृथ्वीराज सरनोबत, अनिल कंदुरकर, कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक पांडुरंग काशीद, तंटामुक्त अध्यक्ष अंगद शेवाळे, पोर्लेतर्फे पोर्ले तर्फ ठाणे गावच्या सरपंच छाया कांबळे, उपसरपंच सचिन चोपडे, महादेव पाटील, युवराज कांबळे, शहाजी खुडे, उदय युवा मंच अध्यक्ष बाबासो गवळी, जीवन खवरे, बाळासाहेब घाटगे, शिवाजी जाधव, सरदार खुडे, पंडित चेचर, उत्तम खवरे, बाळासाहेब साळोखे यांच्यासह उदय समूहाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.